पुढची महत्त्वाची बातमी, राज्यात विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं असलं तरी मुख्यमंत्री पदाचा निर्णय झालेला नाही आणि त्यातच आता राजकारणात नवा ट्विस्ट आलाय. नेमकी महायुतीची ही नवी रणनीती काय पाहूया.
नव्या मंत्रिमंडळात यंग ब्रिगेड, ज्येष्ठांना डच्चू, तरुणांना संधी. साठीचा महाराष्ट्र, 40चं मंत्रिमंडळ. शिंदेंनी मुख्यमंत्रीपदावरचा दावा सोडल्यानंतर आता भाजपचा मुख्यमंत्री होणार हे स्पष्ट झाल्याची चर्चा रंगली. त्यामुळे मुख्यमंत्री आणि मंत्रिपदासाठी जोरदार लॉबिंग सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात नवा ट्विस्ट आलाय. आतापर्यंत तुम्ही पाहत असलेल्या ज्येष्ठ मंत्री आणि अनुभवी नेत्यांऐवजी महायुतीच्या नव्या मंत्रिमंडळात 50च्या आतील सर्वाधिक आमदारांना मंत्रिपदाची संधी देण्यात येणार असल्याची चर्चा रंगली. त्यामुळे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात यंग ब्रिगेड दिसण्याची शक्यता आहे. मात्र या नव्या मंत्रिमंडळात कुणाला लॉटरी लागण्याची शक्यता आहे पाहूया. भाजपच्या या चेहऱ्यांना संधी: गोपीचंद पडळकर, नितेश राणे, राहुल कुल. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या या चेहऱ्यांना संधी: संजय बनसोडे, संग्राम जगताप, सरोज अहिरे. शिंदे गटाच्या या चेहऱ्यांना संधी: आमशा पाडवी, योगेश कदम, अमोल खताळ. विधानसभेच्या निकालात भाजपनं 132, शिंदे गटानं 57 तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं 41 जागांवर विजय मिळवला. त्यानंतरही मुख्यमंत्रीपदावरून महायुतीत तिढा होता. मात्र एकनाथ शिंदेंनी आपण मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून माघार घेत असल्याचं स्पष्ट केलं. एवढंच नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा जो निर्णय घेतील तो मान्य असेल अशी भूमिका एकनाथ शिंदेंनी घेतली. मात्र मुख्यमंत्रीपदावर पाणी सोडल्यानंतर ज्येष्ठांना डावलून एकनाथ शिंदे आणि अजित पवार तरुणांना मंत्रिमंडळात संधी देण्यास राजी होणार का? आणि तरुणांना संधी दिल्यास ज्येष्ठ नेत्यांचं पुनर्वसन कसं करणार याकडे आता लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.